हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आहे संडे. मम्मीने दिलेलं आहे मला मोठं काम दिलेलं आहे, ते म्हणजे झाडांच्या कुंड्यांची माती बदलणं. आणि 2-3 झाडं नवीन आणले होते, त्यांना कुंडीमध्ये टाकलेलंच नव्हतं. मम्मी तसेच बॅगमध्ये होते. एक होतं कढीपत्ता आणि एक होतं गुलाब. तर त्यांना नवीन कुंडीमध्ये टाकलं आहे आणि बाकीच्यांची माती बदली केली आहे. त्यांना शेणाचं खत होतं थोडंसं, खत म्हणजे काय शेणच, इकडे काय खत, शेण होतं ते टाकलं बस ते. मम्मी बोलली खूप दिवस झाले पेंडिंग आहे काम, करून घे. मग काय चाललं आहे माझं तेच काम. मम्मी मला सांगत होती की आधी मोठी मोठी ढेकळाची माती आणली ती टाक, नंतर बारीक टाक. म्हटलं हो मम्मी, तेच चाललं होतं आमचं. आता सगळी झाडं झाली होती तर मोठ्या तुळशीची पण बारी आली. त्याचं पण माती चेंज करायची होती, पण त्याच्यामुळे एवढं घट्ट बसलं तर निघतच नव्हतं. कसं तरी फायनली काढलं, तोडलं, माती थोडी नवीन माती टाकली, बाकी जुनीच, कारण ते मूळ खूप मोठं झालेलं होतं, त्याच्यामुळे त्याला काही एवढं हे करता आलं नाही मला. पण खूप छान दिसते ही तुळस.
हे आहे आमची शेवंती. हे नवीन छोटी तुळस उगले. हे आहे आमचं बांबूचं झाड जे खूप मोठं झालं आहे आता. हे आहे माझा छोटासा वेल. हे आहे असे शोचे झाड आहेत. हे आहे white rose, white pink rose. हे आहे तुळस. हे आहे ऑरेंज रोज. झेंडू लावला होता मम्मीने, झेंडू. हे आहे छोटासा कढीपत्ता. हे आहे माझ्या मम्मीने लसूण लावला होता, तो लसूण उगला आहे आता. मम्मीला लसणाची चटणी खूप आवडते, तर मम्मी दरवर्षी लसूण लावते. ॲक्च्युली लास्ट इयर मी लावलं होतं, यावर्षी मम्मीने लावलं. मम्मी आता बऱ्यापैकी मोठ्या झाल्या, अजून 2-3 दिवसात तर मम्मी.